हाय हॅलो, आज आहे माझ्या तुळशीचं लग्न. असं घरातल्या घरी छान तुळशीला सजवत आहे मी. तिला पूर्ण सोला शिंगार आणला होता मी. बांगड्या, मंगळसूत्र, मेकअपचं सामान आणतात, ओटी आणलेली. ते सर्व सजवायचे काम चाललं होतं माझं. छान असं तुळशीला सजवलं, नंतर रांगोळी वगैरे. आणि ही आमची मनू बघा कशी मध्ये मध्ये करते, काहीच करू देत नव्हती. छान अशी रांगोळी काढली. बघा सजून झालं माझं. किती छान वाटते ना माझी तुळस, नवीन नवी नवरीच वाटते एकदम. छान वाटत होते.
मंगल सावधान स्वस्ति.
सावधान बोला, तांदूळ टाकायचे.
गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि स्थेवरं लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे सावधान.
त्याने पळावा. बंद कर जानी.
लग्न झालं, असा प्रसाद देते लग्नाचा, सर्वांना साखर देत होते. माझे फॅमिली व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.